महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील 60 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबविण्यास मान्यता देण्यासंदर्भातचा हा जीआर आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूयात की हा जीआर नेमका काय आणि याचा सविस्तर माहिती घेण्याचा आपण थोडक्यात प्रयत्न करूयात. दिनांक 14 जुलै 2024 रोजी सदर जीआर निर्गमित करण्यात आलेला आहे. भारत देशात विविध धर्माचे व पंथाचे अनुयायी वास्तव्यात आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जात असते. तसेच भक्ती मार्गाची शेकडो वर्षांची परंपरा आपल्या महाराष्ट्राला आहे. लाखो लोक धर्मकार्य, समाजकार्य भक्ती मार्गाने करीत आहेत. तसेच आपले दैनंदिन कर्तव्य पार पाडित असताना देखील आपल्या देवदेवतांचे, भगवंताचे नामस्मरण, चिंतन आयुष्यात करत असतात. तर पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्र जाण्याची इच्छा जी सुप्त इच्छा असते, परंतु गोरगरीब सर्वसामान्य मनुष्यांना, ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे वा कोणी नसल्याने आणि पुरेशी माहिती नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिकांना तीर्थ करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. आणि हीच बाब लक्षात घेऊन देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसे आध्यात्मिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मियांतील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या वयवर्ष 60 वरील पूर्ण झालं असेल असं यांना तीर्थ योजना जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. तर आपण या योजनेचे काही उद्दिष्टे आहेत त्या संदर्भात थोडक्यात माहिती घेऊयात. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा जी मोफत करून देणे हे याचं प्रथम उद्दिष्ट आहे. आता आपण सदर योजनेची व्याप्ती बघूयात. सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांना समावेश राहणार आहे. तर महाराष्ट्रातील नव्हेच तर देशातील प्रमुख तीर्थस्थळ या योजनेअंतर्गत असणार आहेत. तसेच या योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एका वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाचा कमाल मर्यादा प्रति व्यक्ती 30,000 इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश असणार आहे. योजनेचे लाभार्थी कोणते बघूयात. महाराष्ट्र राज्यातील 60 वर्ष वय ज्येष्ठ नागरिक. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे की जो लाभार्थी आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वयाचे 60 वर्ष पूर्ण केलेले पाहिजे आणि वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे. यात अपात्र कोण असणार? ज्यांना कुटुंबाचे सदस्य IT return files भरतात किंवा सरकारी सेवेमध्ये कार्यरत आहेत किंवा 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान आजी माजी खासदार किंवा आमदार आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून इतर असणार असे. त्याच्यानंतर प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे किंवा आजार जर असेल जसे की TB, हृदयरोग असतील असे अपात्र असणार आहेत. तसेच जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करून देखील त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत अपात्र करण्यात येणार आहे. जर असे आढळून आले की अर्जदार प्रवाशाने खोटी माहिती देऊन कोणतेही तथ्य लपवण्याचा प्रयत्न केला तर त्यास अपात्र ठरवलं जाणार आहे. सदर योजनेमध्ये पात्रता अपात्रता निकषांमध्ये थोडक्यात सुधारणा करण्याबाबतचं खालील प्रकारे कागदपत्रे कोणती लागणार त्याबद्दल आपण माहिती घेऊया. योजनेसाठी लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. सोबत लाभार्थ्याचे आधार कार्ड, रेशन कार्ड, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला. लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या लाभार्थ्याचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड देखील यास चालणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला, त्याच्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, वैद्यकीय प्रमाणपत्र, जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक व सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्यासाठी एक हमीपत्र. त्यानंतर आपण बघूयात की प्रवास, रेल्वे प्रवासासाठी किंवा बस प्रवासासाठी एजन्सी तथा टुरिस्ट कंपनींची निवड. यात IRTC सक्षम अधिकृत असलेल्या नोंदणीकृत कंपन्यांची निवड विहित निविदा प्रक्रियेद्वारे करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांची निवड कशा प्रकारे होईल तर प्रवासी निवड जिल्हा स्तरावरून आपण स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे करण्यात येणार आहे. यात प्रत्येक ठिकाणच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित करण्यात जाईल, ज्यामध्ये अर्जदारांच्या संख्येसह त्या जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाईल. विविध कोट्यापेक्षा जास्त अर्जांच्या उपलब्धतेवर आधारित लॉटरीवर संगणीकृत प्रवाशांची माहिती निवडली जाणार आहे. निवडलेला प्रवासी प्रवासाला न गेल्यास प्रतीक्षा यादीत समाविष्ट असलेल्या व्यक्तीला सदर प्रवासास पाठवता येणार आहे. निवडलेली प्रवासी आणि प्रतीक्षा यादी विभागाच्या पोर्टलवर, जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या सूचना फलकांवर योग्य वाटेल अशा इतर माध्यमांद्वारे प्रसारित केली जाणार आहे. त्यानंतर फक्त निवडलेली व्यक्ती तीर्थयात्रेला जाऊ शकणार, तो ती त्यांच्यासोबत इतर कोण्याही व्यक्तीला घेऊन जाऊ शकणार नाही. जर पती पत्नीने स्वतंत्रपणे अर्ज केला असेल आणि एकाची लॉटरीत निवड झाली आणि दुसऱ्या जोडीदाराची लॉटरीत निवड झाली नसेल तर आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या तिला यात्रेला जाण्यास पाठवण्याचा निर्णय घेऊ शकणार आहेत.
आता प्रवास कशा प्रकारे असणार आहे, तर जिल्हास्तरीय समितीने दिलेली जी निवड यादी आहे ती पुणे यांच्याकडे सुपूर्द केली जाणार आहे. निवडलेल्या प्रवाशांच्या यादीमध्ये अधिकृत टुरिस्ट कंपनी देण्यात येणार आहे. त्यानंतर प्रवाशांच्या प्रवासासाठी आवश्यक त्या सुविधा या अंतर्गत पुरवल्या जाणार आहेत. सर्व यात्रेकरूंना प्रवासासाठी नियोजित स्थळी लवकरच पोहोचावे लागणार आहे. जर रेल्वेवर प्रवास करणार असणार तर संदर्भात ज्या सुरक्षित बाबी असतील त्यासोबत ठेवणे आवश्यक आहे. तसेच प्रवाशाच्या मध्यभागी असणाऱ्या जे उपस्थित मार्गदर्शकांच्या परवानगीने देखील सदर परवानगी दिली जाणार आहे. प्रवाशांचा गट हा प्रवास केवळ एकत्रितपणे आयोजित केला जाईल. सदर गट राज्य शासन किंवा शासनाने अधिकृत केलेल्या एजन्सीद्वारेच केला जाईल. इतर लोकांच्या प्रबंधावर जे प्रवासावर निर्बंध असणार आहेत याबद्दल आपण बघूयात की या योजनेअंतर्गत प्रवासी निवडलेल्या व्यक्तीलाच प्रवास करता येईल. प्रवासाचा खर्च देण्याची तयारी असली तरी तो प्रवास इतर कोणाच्याही व्यक्तीला सोबत घेऊन जाऊ शकणार नाही. त्यानंतर निवड केलेली व्यक्ती ट्रेन आणि वाहनांमध्ये प्रवास आणि प्रत्येक सीट बर्थमध्ये फक्त एकच व्यक्ती प्रवास करेल. प्रवासादरम्यान प्रवाशाला कोणतीही निवड न केलेली व्यक्ती इतर कोणत्याही नातेवाईक किंवा लहान मूल इत्यादींना सोबत नेण्याची परवानगी दिली जाणार नाही. अतिरिक्त खर्चाबाबत कोणत्याही प्रवाशाला प्रवासादरम्यान देवस्थान व विभागाने ठरवून दिलेल्या निकष सुविधांव्यतिरिक्त इतर सुविधा घ्यायच्या असल्या तर त्यांना अतिरिक्त खर्च करावा लागणार आहे. प्रवाशांदरम्यानचा प्रवाशांकडून अपेक्षा, प्रवाशांकडून ज्वलनशील व मादक पदार्थांचे सेवन होणार नाही. राज्याच्या देशाची प्रतिमा खराब होणार नाही, असं कृत्य घडणार नाही. त्यानंतर प्रवासी त्यांच्या नियुक्त संपर्क अधिकारी, व्यवस्थापक यांच्या सूचनेचे पालन करतील. वरील आचारसंहितेचे पालन करण्याचा इरादा प्रतिज्ञापत्र करून घेतलं जाणार आहे. त्यानंतर प्रवाशांना विभागाच्या विविध प्रणालींमध्ये सहकार्य करावे लागणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया, सर्वप्रथम पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्रांमध्ये कुठेही तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ज्यांना ऑनलाईन अर्ज शक्य करता येत नसेल त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असणार आहे. अर्जदार स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे. फोटो काढता येईल असे KYC करता येईल यासाठी अर्जदाराने खालील कागदपत्र आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र जसे की रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड, तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर प्राप्त अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टलवर प्रकाशित केली जाणार आहे. पात्र अंतिम यादीतील अर्जदारांना दुर्दैवास मयत झाला सदर अर्जदाराचे नाव लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे.
मूळ अर्जदारासह जीवनसाथी सहाय्यकाच्या प्रवासादरम्यानची तरतुदी. 75 वर्षावरील अर्जदाराला त्याच्या जीवनसाथी सहाय्यापैकी कोणाला तरी एक जणाला घेण्याची मुभा असेल. 75 वरील अर्जदाराच्या जोडीदार वय 60 असेल तर त्यांना सहाय्यक अर्जदारासोबत प्रवास करू शकणार आहे. तसेच सोबत प्रवास करताना जोडीदारांसोबत मदतनीस घेण्याचा सोय नसेल, जर दोन्ही पती पत्नीचे 75 पेक्षा जास्त असेल तर अर्जदारांमध्ये मदतनीस नोंदणीकृत असेल तर तो पाठविला जाऊ शकतो. सहाय्यकाने किमान वय वर्ष 21 ते कमाल 50 वर्ष असावे. एखादा मदतनीस प्रवासास घेतला त्याबद्दल देखील त्यांचे प्रकारच्या सुविधा मिळतील, जेणेकरून ज्या प्रवाशाला परवानगी आहे. सहाय्यक शारीरिकदृष्ट्या निरोगी असणं व तंदुरुस्त असणं आवश्यक असणार आहे. प्रवासी पती पत्नी आणि सहाय्यकांशी प्रवासाशी संबंधित सर्व मार्गदर्शक तत्वांचे पालन हे करणं बंधनकारक असणार आहे. तसेच याची जी निवड प्रक्रिया आहे ती सदर योजनेअंतर्गत ज्या आढावा घेण्यात येणार आहे ते असून रचना पुढील प्रकारे असणार आहे. सदर जी समिती गठीत करण्यात येणार आहे, अर्ज पडताळणी वगैरे या अंतर्गत सर्व जी माहिती आहे ती समिती स्थापन करून घेण्यात येणार आहे. तरी मित्रांनो, जर तुमचे कोणी नातेवाईक ज्याचं वय 60 वर्ष अधिक असेल आणि ज्यांना प्रवासाची इच्छा आहे मात्र त्यांनी अजूनही तीर्थयात्रेस जाण्यास आर्थिक परिस्थिती नसेल तर अशा गरजूंपर्यंत सदर माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील तीर्थयात्रेचं पुण्य घेता येईल आणि तुम्हाला देखील सदर योजनेचं इतरांपर्यंत पोहोचून थोडंफार का होईना पुण्य मिळवता येईल. मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.